मित्रांनो, आता घर बसल्या आपल्याला आधारमध्ये अपडेट करता येणार आहे. एक मोबाईल नंबर अपडेट, दोन ॲड्रेस अपडेट, तीन
Name update.
आणि ईमेल I D address असे चार प्रकारचे अपडेट आता सुरू झालेले आहेत. घर बसल्या काही मिनिटातच आपल्याला या सुविधा आता घेता येणार आहेत. कशा पद्धतीने आपल्याला या सुविधा वापरायच्या आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आधारने आता नवीन एक ॲप लॉन्च केलेला आहे. आता आपल्याला सेतू केंद्रात किंवा आधार सेंटरला जाण्याची काही गरज भासणार नाही. घर बसल्या कशा पद्धतीने आधार थ्रू आपल्याला हे सर्व काही करता येणार आहे, चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करूया.
आपल्याला आपल्या मोबाईलच्या प्लेस्टोरवरती यायचं आहे. इथं सर्चमध्ये आधार सर्च करायचं आहे आणि पहिलाच ॲप आहे आधार नावाचा, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पहा आधार, यानंतर इन्स्टॉलवरती क्लिक करा. यानंतर पहा ओपनवरती क्लिक करा. यानंतर परमिशन द्यायचं आहे व्हाईल युजिंग the app, त्यानंतर अलाव, त्यानंतर अलाव म्हणजे की हे गव्हर्नमेंटचंच ॲप आहे त्यामुळे आपल्याला अलाव करायचं आहे. यानंतर पहा इथं डिस्कवर के फीचर यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर पहा नेक्स्ट, यानंतर नेक्स्ट, नेक्स्ट म्हणजे संपूर्ण माहिती आपल्याला घ्यायचं आहे. यानंतर पहा इंटर आधार नंबर या पर्यायावरती क्लिक करा. यानंतर पहा I am ready with my Aadhaar यावरती क्लिक करा. यानंतर इथे तुमचा आधार नंबर जो काही बारा डिजिट आहे तो इंटर करायचा आहे. यानंतर कंटिन्यू. यानंतर पहा इथे टर्म्स अँड कंडिशनला ॲक्सेप्ट करायचं आहे चेकबॉक्सवरती आणि प्रोसेडवरती क्लिक करा. यानंतर पहा तुम्हाला आता जर तुमचा मोबाईल नंबर जर चेंज करायचा असेल तर ते सिम असणं गरजेचं नाही, दुसरं असलं तरी आपल्याला मोबाईल नंबर चेंज करता येतो. उदाहरणार्थ आता इथं तुमच्या मोबाईलमध्ये किती सिम आहेत ते ऑप्शन येईल. आता या मोबाईलमध्ये एकच सिम आहे त्यामुळे पहिला सिम एकच सिलेक्ट केलेला आहे. यानंतर सेंड एस एम एसवरती क्लिक करतोय, तुम्ही पण सेंड एस एम एसवरती क्लिक करा. यानंतर पहा सेंड, इथं पहा S M S send successfully झालेला आहे. व्हेरीफाईंग मोबाईल नंबर, आता मोबाईल नंबर व्हेरीफाय होईल जो कोणतं सिम आहे तो. यानंतर पहा कंटिन्यू टू फेस ऑथेंटिकेशन नावाचा ऑप्शन आहे, यावरती आपल्याला आता फेस ऑथेंटिकेशन करून घ्यायचं आहे. यानंतर पहा कंटिन्यू विथ this number, म्हणजे याच नंबरने तुम्हाला करायचं असेल तर याच नंबरने सुद्धा करू शकता किंवा यूज रजिस्टर्ड नंबर म्हणजे जो आधारची नंबर आहे त्यावर खालती पर्याय आहे त्यावरून सुद्धा करू शकता. पण आपल्याला पण आपल्याकडे ते सिम नाही, त्यामुळे कंटिन्यू विथ this number या पर्यायावरती क्लिक करतोय आणि पहा फेस ऑथेंटिकेशन करतोय. यामध्ये पहा इन्टायर्ड फेस ऑथेंटिकेशन नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करा. व्यक्तीच्या समोर कॅमेरा घ्या आणि डोळे बंद झाक करा, त्यानंतर ॲटोमॅटिक कॅप्चर होऊन जाईल.
पहा फेस ऑथेंटिकेशन सक्सेसफुली झालेलं आहे. आता इथं प्रोसीड या पर्यायावरती क्लिक करा. यानंतर पहा आपल्याला सिक्स डिजिट पिन इथं एंटर करायचा आहे, तो कोणताही तुम्ही ठेवू शकता. पुन्हा कन्फर्म तोच पिन ठेवायचा आहे. आता पहा इथे वरून लँग्वेजसुद्धा तुम्ही
सिलेक्ट करू शकता, तर स्किप गाईडवरती क्लिक करू शकता. इथे पाहू शकता ज्याचा आधार तुम्ही घेतलेला आहे त्याचं नाव आलेलं आहे. इथं तुम्ही पाहू शकता क्यू आर कोड आलेला आहे. जसं की हा क्यू आर कोड म्हणजेच नेक्स्ट जनरेशन आधार कार्ड आहे. याला तुम्ही स्वॅप केलं म्हणजे साईडला स्वॅप केलं की तुम्हाला तुमचं जसं I D card असतं त्या पद्धतीने आधार कार्ड ओपन झालेलं आहे. आता पहा इथं खालती मास्क डाटाचा ऑप्शन आहे, यावरती क्लिक केला तर तुम्हाला इथे फक्त last four digit mask card दिसेल आणि हे तुम्ही कुठेही वापरू शकता. त्यानंतर बायोलॉकसुद्धा इथे आहे. बायोलॉकवरती क्लिक केल्यानंतर तुमचं बायोलॉकसुद्धा आपण करू शकता. यानंतर पहा आपल्याला इथं त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं शेअर I D नावाचा ऑप्शन आहे. खालती पहा त्या आधार कार्डवरती क्लिक केल्यानंतर शेअर I D यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर पहा आपल्याला सिलेक्टिव्ह शेअर नावाचा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा. इथं पहा आपल्याला कोणत्या कोणत्या बाबी शेअर करायच्या आहेत. उदाहरणार्थ पहा name, date of birth, gender, address, mobile number. त्यानंतर पहा मोबाईल नंबर नसेल, मोबाईल नंबर सेंड करायचा नसेल तर मास्कड मोबाईल नंबर किंवा ईमेल ॲड्रेस, या संपूर्ण बाबी आपल्याला शेअर करता येतात. ज्या गरजेच्या आहेत तेवढ्याच तुम्ही शेअर करू शकता. पहा अशा पद्धतीने. त्यानंतर स्कॅन क्यू आर कोड, तर कोणतंही आधार तुम्हाला इथून स्कॅन करता येणार आहे आणि त्याची डिटेल्स आपल्याला घेता येणार आहे. तर अशा पद्धतीने हा ऑप्शन आहे. आता मुख्य बाबी आपल्याला कोणत्या करायच्या आहेत तर त्या मी तुम्हाला सांगतो. पहा यानंतर आपल्याला पहा ज्या सर्व्हिसेस आहेत त्या महत्त्वाच्या बाबी आहेत. तर आपल्याला खालती यायचं आहे, बघा खालती यायचं आहे रिसेंट ट्रान्झॅक्शनच्या खालती असा, आणि इथं पाहू शकता सर्व्हिसेस नावाचा ऑप्शन आहे. यामध्ये माय आधार अपडेट नावाचा ऑप्शन आहे. पहा माय आधार अपडेट यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला मोबाईल नंबर अपडेट करता येणार आहे, ॲड्रेस अपडेट करता येणार आहे, त्यानंतर पहा नेम अपडेट करता येणार आहे, ईमेल I D update करता येणार आहे. तर असे चार ऑप्शन देण्यात आलेले आहेत. तर यापैकी आपण सुरुवातीला मोबाईल नंबर अपडेट घर बसल्या कसा करायचा तो आता आपण पाहणार आहोत. मोबाईल नंबर अपडेट या पर्यायावरती क्लिक करा. यानंतर पहा प्रोसेसिंग टाईम आहे तीस दिवस, आपण एक ते दोन दिवसानंतर सुद्धा होऊ शकतं. प्रोसेसिंग फी आहे पंच्याहत्तर रुपये. इथं रिक्वायरमेंट आहे करंट मोबाईल नंबर असणं गरजेचं आहे. यानंतर न्यू मोबाईल नंबर जो तुम्हाला अपडेट करायचा आहे तो तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर पहा आपल्याला इथं जुन्या मोबाईल नंबरवर ओ टी पी जाईल, सिक्स डिजिट, तो इथं एंटर करायचा आहे. ओ टी पी फिल केल्यानंतर पहा इथं बरोबर टिकमार्कवरती क्लिक करा आणि सबमिटवरती क्लिक करा. यानंतर पहा your current registered number इथे देण्यात आलेला आहे, तो मी हाईड केलेला आहे. तुम्हाला नवीन मोबाईल नंबर आता इथे ॲड करायचा आहे, तर पहा तो मोबाईल नंबर इथे एंटर करा आणि त्यावरती सुद्धा ओ टी पी मिळवा. यानंतर पहा सेंड ओ टी पी.
आता जो नवीन मोबाईल नंबर तुम्ही एंटर केलेला आहात त्यावरती six digit O T P गेलेला आहे, तो इथे फिल करायचा आहे. यानंतर व्हेरीफाय. पहा, आता new number O T P verified झालेला आहे. आता आपल्याला फेस ऑथेंटिकेट करायचं आहे, जसं सुरुवातीला केलेलं होतं त्या पद्धतीने. आता फेस ऑथेंटिकेट करतेवेळी चष्मा, टोपी वगैरे नसावी, क्लिअर फेस असावा आणि फेस डोळे बंद झाक करायचे आहेत किंवा लाईट वगैरे लावून त्यासमोर आपण उभे राहायचं आहे. पहा, इथे फेस ऑथेंटिकेट या पर्यायावरती क्लिक करा. आता इथे तुम्हाला ऑप्शनसुद्धा देण्यात आलेले आहे, चष्मा घालायचा नाही, लाईटिंग व्यवस्थित असावी, त्यानंतर पहा टोपी वगैरे नसावी आणि ब्लिंक करायचे आहेत, डोळे बंद झाक करायचे आहेत. इथं ॲक्सेप्ट करायचे आहे टर्मला आणि प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. आता पहा, डोळे बंद झाक करायचे आहेत. पहा पहा इथं फेस ऑथेंटिकेटेड झालेला. आता पुढील ऑप्शन आहे कन्फर्म अँड पे, म्हणजे पेमेंट करायचं आहे. पहा, इथं रेझर पे गेटवे ओपन होणार आहे आणि आता आपल्याला इथून पेमेंट ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. इथून तुम्ही यू पी आय थ्रू वगैरे पेमेंट करू शकता, नेट बँकिंग, क्रेडिट कार्ड वगैरे वापरून पेमेंट करू शकता. तर पहा, इथं मी फोनपे, गुगल पेवरून पेमेंट करून घेतोय. तर पहा, पेमेंट कन्फर्मिंग पेमेंट झालेलं आहे, म्हणजे पेमेंट सक्सेसफुली झालेलं आहे, इथे पाहू शकता. आता आपल्याला एक रिसीट जनरेट होईल, ती ॲक्नॉलेजमेंट ती ॲक्नॉलेजमेंट रिसीट. तर इथे डाउनलोड ॲक्नॉलेजमेंटवरती क्लिक करा आणि ही रिसीट आपण डाउनलोड करायची आहे. पहा, इथं पी डी एफमध्ये ती ओपनसुद्धा झालेली आहे, पाहू शकता. इथे तुमचा Aadhaar number, last four digit, S R N नंबरसुद्धा इथं म्हणजे सर्व्हिस रिक्वेस्ट नंबरसुद्धा जनरेट झालेला आहे, इनव्हॉइस नंबर, अमाऊंट पेड, त्यानंतर डेट ऑफ पेमेंट आणि रिक्वेस्ट टाईपमध्ये पाहू शकता इथे मोबाईल असं देण्यात आलेलं आहे. तर पहा, अशा पद्धतीने रिसीट तुमची जनरेट होणार आहे. यानंतर पहा, आपल्याला होमवरती यायचं आहे. आणखीन पहा, माय आधार अपडेटवरती क्लिक करून इथे आणखीन सर्व्हिसेस आहेत, कोणकोणते ते पहा. ॲड्रेस अपडेट, नेम अपडेट आणि ईमेल I D update. आता पहा, मोबाईल नंबर अपडेट जो काही ऑप्शन आहे तो इथे आपण घेतलेला आहात, म्हणजे घर बसल्या आपण मोबाईल नंबर चेंज करू शकता. आता ॲड्रेस अपडेटवरती क्लिक केल्यानंतर पहा, कमिंग सून दाखवत आहे. यानंतर नेम अपडेटसुद्धा कमिंग सून आहे आणि ईमेल I D अपडेटसुद्धा कमिंग सून आहे, म्हणजे जवळजवळ एक महिन्याच्या आत ही सुद्धा सेवा सुरू होईल. यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला घर बसल्या फक्त पंच्याहत्तर रुपयामध्ये आपला मोबाईल नंबर चेंज करता येणार आहे. त्याचप्रकारे ज्या सुविधा आहेत डेट ऑफ बर्थ, ॲड्रेस आणि ईमेल ॲड्रेस चेंज करण्याच्या, त्या सुविधा कमिंग सून आहेत. येत्या काही दिवसातच त्यासुद्धा सुरू होतील एका महिन्याच्या आतमध्ये आणि त्यानंतर आपण त्याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ आपण अपडेट करणार आहोत. यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी हा व्हिडिओ सर्वजणांना शेअर करायला विसरू नका, त्यांना सुद्धा या सुविधेचा लाभ घेता येऊ द्यात. धन्यवाद.